नमस्कार मित्रांनो, आम्ही आज चाललो आंबे आणि फणस काढण्यासाठी. माझ्यासोबत हे इलेत माझे दोन भाचिये आणि ही लोकं गोव्यावरून इलेली असत. यांच्यासोबत आम्ही आता मे महिन्याची सुट्टी एन्जॉय करतो. माका ॲक्च्युली तीन बहिणी असत, त्याच्यापैकी ही असा माझी तिसरी बहीण हर्षाली आणि त्याच्यानंतर मी चौथो, म्हणजे मी सगळ्यात लहान असय. कोकणामध्ये आंबे काढण्यासाठी आम्ही खोबला वापरतो आणि फणस वगैरे काढण्यासाठी किंवा एखादी वरची वस्तू ओढून काढूची असा झाडावरची, तर त्याका आम्ही पिपळो घेतो. तर ह्यो असा खोबला, या खोबल्यानं मी आता हापूस आंब्याचे हे आमचे आंबे काढतोय. हे आमच्या हापूस आंब्याचा कलम असा, जा माझ्या वडिलांनी लावलेला. आता मी आंबे काढतोय, त्यामुळे पुढचा काय तर बोलाचा काम माझी छोटी भाची करतली, ज्याचं नाव असा दुर्वा. त्याच्या आधी तुम्ही व्हिडिओ बघितलेले पण असत.
इकडे मस्त झाड पिका आंबा पडलेला आहे. आम्ही आता आंबे काढायला, आम्ही आता तोतापुरी आंब्याचे आंबे काढतोय.
होय. ये इकडे. दाखव. पोपाय, पोपाय बघ. या भाजी करू, पोपाय भरावा. दाखव.
हळद ना ती. उचलते मी आता.
आंबे काढून झाले, आता आम्ही फणस काढायला चाललोय.
या ठिकाणी हे कसले तरी फूल फुललेलं आहे, मला नाव माहिती नाही, पण हे पावसाची चाहूल आहे. किती सुंदर आहे हे फूल. चला तर आता फणस काढायला जाऊया. चला आता रत्ना हापूसचे आंबे काढूया.
परत घेत रे.
दाखव गे रत्ना हापूस आंबे.
वरपर्यंत घे, खालून वरपर्यंत.
खोबला मरणारा जड.
ह्या बघ, लगे हो गौतरी बरोबर.
रान गेली.
ए.
हे आमचे आजोबा.
आमचे नाही ते. पावसाळा जवळ असणार आहे. पावसाळा लाकडांची लाकडं फोडून.
पावसाळा जवळ आल्यामुळे लोक लाकडं फोडत आहेत.
हो पिकलेला आहे. हो पिकलेला आहे हो. वैष्णवी जा आण जा. हो हो भाजी घालतोय आपण. येईल आता मागशी झालं. मम्मीने पिकलेला फणस आणला मग.
मम्मीने पिकलेला फणस आणलाय.
दीदीला आमच्या काही एक काम जमत नाही.
रे बाबू.
मार मार, होय मार इकडे.
दीदीला आमच्या काहीच काम जमत नाही.
दाखव चेहरा. हे मारणार नाही.
मारला ना एवढा मोठा मग.
मामाच्या गावी आल्यावर आम्हाला असे मस्त फणस खायला भेटतात.
रसाळ फणस आहे हा.
काय काम
काय गो काढून ये. प्रश्न तिकडे बघ. बस.
ही आहे आमची मोठी आजी.
एक खा सांग. सांग जवळ ना.
ही आमची दीदी आता डोक्यावर फणस घेते.
काम काय कधी करणार नाही.
असू दे रे पोर. झालं बरोबर? उचल रे माका.
मामाने हे आजीला गरे घेतलेत.
तर म्हण आता आम्ही चाललो घरी आता.
आता आम्ही चाललोय घरी.
तुझा फेस दाखव तिकडे, बाय म्हण एकदा. आता म्हणजे हे नाही म्हण समोर.
चे आंबे आणि फणस काढून झालेले आहेत. आम्ही आता चाललोय घरी. बाय.
दाखवलं.
आजीला गरे आणले आहेत.
काय?